अयोध्येतील प्रभू श्रीराम यांच्या भव्यदिव्य मंदिरात रामलल्ला विराजमान झालेत. यानंतर आता दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भक्त गर्दी करत आहेत. यातच राम भक्तांकडून ज्या भक्तिभावाने आणि उत्साहाने देणगी दिलं जात आहे, हे पाहून भाविकांकडून अर्पण केल्या जात असलेल्या देणगीच्या बाबतीत देशातील इतर अनेक मंदिरे मागे सुटतील असे वाटतं. कारण पुढे पाहूया, त्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. राम मंदिरातील आजचा हा सहावा दिवस आहे. गेल्या पाच दिवसापासून भाविक इथे मुक्त हस्ते देणग्या देत आहेत. राम मंदिराला विक्रमी देणग्या. अयोध्येतील राम मंदिराला बावीस जानेवारीला आठ लाख रुपयांची देणगी मिळाली. तेवीस जानेवारीला रामभक्तांनी दोन कोटी एकोणनव्वद लाख रुपये अर्पण केले. चोवीस जानेवारीला राम मंदिरात भाविकांनी चौदा लाख रुपये अर्पण केले. ट्रस्टने दिलेल्या माहितीनुसार भाविकांकडून मंदिरामध्ये रोज पंधरा ते वीस लाख रुपये अर्पण केले जात आहेत. आतापर्यंत भाविकांनी तीन कोटी पन्नास लाख रुपये अर्पण केले. अयोध्येत सातत्याने वाढतीय भक्तांची गर्दी. अयोध्येत ज्या पद्धतीने रामभक्तांची संख्या वाढत आहे ते पाहता रामलल्लाच्या दर्शनासाठी रोज येणाऱ्या भाविकांची संख्या हळूहळू तीन लाखांपर्यंत पोहोचण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. ही संख्या श्रीराम जन्मभूमीला एका नव्या उंचीवर घेऊन जाईल. शुक्रवारी साडेतीन लाखांहून अधिक भाविक इथे पोहोचले.